मंडळी, प्युअर व्हेज जेवणाच्या शोधात आहात का? प्युअर व्हेज हॉटेल कुठे आहे तुम्हाला माहीत नाही आहे का? तर मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. खास आपलं प्युअर व्हेज जेवण आज आपण आपल्या चॅनलला दाखवणार आहोत व्हेजिटेरियन लोकांसाठी किंवा आपण जे कोणी आपल्या छान महाराष्ट्रीयन ऑथेंटिक जेवणावर प्रेम करतात त्यांच्यासाठी हा आजचा खास व्हिडिओ असणार आहे. मग ती झुणका भाकर असू दे, मटार करंजी असू दे किंवा फराळी मिसळ असू दे. तर चला मंडळी, आतमध्ये जाऊया आणि बघूया अँबियन्स कसा आहे, किती ऑथेंटिक महाराष्ट्रीयन जेवण आपल्याला आज टेस्ट करायला कसं मिळतंय. आणि मंडळी, हे हॉटेल कुठे आहे? हॉटेल नाही बोलताय ना, हे आहे श्रावण उपहार गृह. नावातच एवढा मराठी ठसका आहे तर आतमध्ये पदार्थ कसे असतील? तर चला या सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओ. नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी आता उभी आहे श्रावण उपहार गृहाच्या समोर आणि मला एंट्रन्सलाच कुठल्या तरी रेस्टॉरंटच्या एक बोलतात बाहेर तुळस दिसली आणि ती खरंच खूप छान जोपासण्यात आलेली आहे. आणि ह्याच्यातूनच समजतंय की मराठी कल्चरवर केवढं प्रेम असेल, आपला एखादा मराठी माणूस किती आपल्या रूढी परंपरा जपत असेल. तर चला जास्त वेळ न बोलता आतमध्ये जाऊया, अँबियन्स चेक करूया, अँबियन्स कसा आहे आणि पदार्थ कसे आहेत. तर या. तर मंडळी, आतमध्ये आल्याच्या नंतर वॉलला जे पेंटिंग आपण बघतोय त्याच्यात छान सण उत्सव दाखवलेले आहेत, परत बाजूला आपल्याला झुणका भाकर दाखवलेली आहे. तर चला, छानसा अँबियन्स आहे, पटकन बघून घेऊया या. तर आता आपण आहोत श्रावण उपहार गृहाच्या किचनमध्ये आणि ते खूप लगबग आहे, घाई गडबड आहे, कारण का जेवणाचा टाइम झालेला आहे, दोन वाजलेले आहेत आणि रेस्टॉरंटमध्ये पण तेवढीच गर्दी झालेली आहे, त्यामुळे सगळे कामाची धावपळ चालली आहे. त्या धावपळीतच आता आपण बघून घेणार आहोत की काय कोणते कोणते पदार्थ बनतात. तर या.
मंडळी, श्रावण उपहारगृहामधले छान सुरेख असे चमचमीत पदार्थ आलेले आहेत आणि अर्धे यायचे आहेत. तर आता जे जे आले ते तुम्हाला मी दाखवते. इथे आहे मटार करंजी, ही आहे मटार करंजी. त्यानंतर इथे आहे ही पुडाची वडी आणि त्यानंतर इथे आलेली आहे ही आहे डाळिंबी उसळ. डाळिंबी उसळ म्हणजे आपले जे बिरडं असतं, पावट्या असतं, त्याची ही उसळ. त्यानंतर इथे आहे ही पुणे पुणेरी मिसळ. बघा कशी मस्त अशी तरी आहे. इथे आहे पियुष, हे आहे पियुष. आणि त्यानंतर इथे आहे आपली झुणका भाकर, एकदम मस्त लाल लाल झणझणीत असा झुणका भाकर आहे. आणि इथे आहे करवंदाचा रस. तर चला मंडळी, सुरुवात करूया मेजवानीला. एवढे छान गरमागरम असे पदार्थ आलेत आणि छान सुवास येतो त्यांचा. तर आता मला काय राहत नाही, आता सुरुवात करूया खायला. सुरुवात करते मी मटार करंजीपासून. तर या बघूया मटार करंजीची फिलिंग कशी आहे. वा, छानच एकदम अशी टमटमीत भरलेली आहे मटार करंजी आणि त्याच्यासोबत आलेली आहे हिरवी चटणी. आणि छान असं डीप करायचं आणि खाऊन बघूया. हम्म, एवढं मटारचं फिलिंग आहे ना त्याच्या आतमध्ये, एकदम असं दाबून दाबून भरलेलं, एवढं ऑसम बनवलं ना, एकच नंबर. आणि ही जी चटणी आहे ना हिरवी, ओ my God, एवढी ऑथेंटिक आणि घरगुती चवीची आहे ना, मस्तच. हम्म, सुरेख. आता मी एक्साइटेड आहे, पुडाची वडी आहे ही, ती खाण्यासाठी कशी लागते बघा. स्टफिंग सगळ्यामध्ये एवढं छान भरभरून केलेलं आहे ना, वाव, मस्त. याच्यात तीळ वगैरे आहेत आणि ह्याच्यासोबत सुद्धा हिरवी चटणी आहे. छान असं हिरवी चटणी सोबत खाऊन बघूया. हम्म, जे स्टफिंग केलं ना एवढं सुंदर केलं ना, एकदम वेगळी चव आहे. मी पहिल्यांदा ट्राय केलाय आणि एवढी ऑसम चव आहे ना, मजा आली.
जर तुम्ही पण ट्राय केली नसेल तर इथे येऊन तुम्ही आवर्जून हे ट्राय करा. एवढे पदार्थ सुंदर आहेत ना, खाऊन एवढी मजा येते ना, मस्तच. आणि ही जी पुडाची करंजी आहे ना, ती चवीला अशी तिखट, गोड, आंबट अशी लागते आणि खाताना एवढी मजा येते ना, एकदम अप्रतिम आहे. तुम्ही इथे जर येताय तर ही पुडाची करंजी ही मिस आउट करूच नये, आवर्जून ट्राय करावी, मस्त. तर मंडळी दोन्ही स्नॅक्स म्हणजे जे आपली क- मटार करंजी होती आणि पुडाची वडी, ऑसम. आणि आता मी एक्सायटेड आहे आपल्या पुणेरी मिसळसाठी. पहिला नुसतीच खाऊन बघूया कशी लागते. मस्त मटकीची उसळ आहे आणि खाऊन बघूया आता. हम्म, एकदम अप्रतिम बनवल्या, सुंदर. आम्ही पण एका जागी खाल्लेली आहे पुण्यात, अगदी डिट्टो तशी बनवलेली आहे. एवढी सुंदर बनवली आहे ना, जास्त ओव्हर स्पायसी केलेली नाही, जी स्पायसीनेस लागतो मिसळला अगदी करेक्ट आहे आणि खाऊन खरंच मजा येते, मस्त. हम्म. ज्यांना खरंच मिसळ आवडते ना खूप, त्यांनी इकडची मिसळ ट्राय करावी, खरंच डेफिनेटली तुम्हाला आवडणार, एवढी सुंदर आहे. आता आपण ज्यूस पिऊन बघूया. हम्म. फर्स्ट टाइम ट्राय केला मी पण हा करवंदाचा रस आणि एवढा ऑसम आहे ना, अक्षरशः असं वाटतं की खरंच करवंद खातोय, एवढा मस्त आहे, छान. आता ट्राय करते मी डाळिंबी उसळ, म्हणजेच आपलं बिरडं भाकरीसोबत खाऊन बघूया की कसं लागतंय. हम्म. अगदी आपण घरात बनवतो ना डिट्टो, सुंदर बनवलेली आहे डाळिंबी उसळ, मला खूप आवडली. आणि एवढी गरमागरम आहे ना आणि स्पाइसचा जो लेवल आहे ना एकदम. डाळिंबी उसळ तर खाल्ली आणि आता पियुष बघूया पिऊन की पियुष कसं आहे. ऑसम. जी ऑथेंटिक टेस्ट हवी असते ना प्रत्येक एका पदार्थाला ती आहे आणि पियुष एवढं मस्त बनवलेलं आहे ना, ऑसम. आता मी टेस्ट करते पियुष मी का प्यायला पियायली. आता आपल्याला झणझणीत असा झुणका खायचा आहे म्हणून आधी म्हटलं जरासं गोड पिऊन घ्यावं. तर चला या ट्राय करूया आपण आता आपला मस्त हा झणझणीत असा झुणका. हम्म. ऑसम. असा ठेचा आहे मिरचीचा, तो पण खाऊन बघूया.
ऑसम. हे जो ठेचा बनवला ना, आहा क्लास, एकदम असं जाळ आणि धूर. आणि आपला जो हे आहे ना मस्त असा सुखा जो झुणका बनवला तर एवढा अप्रतिम बनवला ना, खाऊन जेव्हा तुम्ही खाल ना तर तुम्हाला खरंच त्याची चव जाणवणार आहे की केवढा अप्रतिम आहे. मस्त. दिवसानंतर असं ऑथेंटिक आपल्या महाराष्ट्रातलं एक पारंपरिक जे पदार्थ आहेत, आपण जे आपण एवढे वर्ष खात आलोय ते खाऊन आणि ते जपलंय ना, ते खरंच बघून थोडं अप्रतिम वाटतं ना. मस्त. कोणत्याच रेस्टॉरंटला एवढे सगळे पदार्थ एकाच ठिकाणी भेटत नाही, पण तुम्हाला हे सगळं खायचं असेल तर तुम्हाला एकाच छताच्या खाली जर तुम्हाला हे सगळं खायचं असेल तर तुम्हाला यायचं आहे श्रावण उपहार गृहाला. ऑथेंटिक मा आपली मराठी क्युझिन जपलेलं रेस्टॉरंट आहे आणि खरंच स्टाफ पण एवढा छान आहे. ॲम्बियन्स मला पर्सनली आवडलेला ॲम्बियन्स आहे, एवढा सुंदर बोलतात एक क्लासी नॉर्मल एवढं छान डेकोरेशन केलेलं आहे ना, एवढं मस्त आहे ना, मला जाम आवडलं. आणि त्याचप्रमाणे जेवण सुद्धा आहे, एकच नंबर छान. तर मंडळी श्रावण उपहार गृहाची स्पेशल आम्रखंड थाळी आलेली आहे आणि थाळीमध्ये काय काय ते बघूया. तर या इथे तुम्हाला छान अशा मोठ्या साईजच्या पाच पुऱ्या येतात. त्यानंतर इथं इथे आपल्याला गोडमध्ये आम्रखंड आणि इथे आज भाजी आहे आपली वांग्याची, इथे वरण आहे, इथे मटकीची उसळ आहे, इथे आपली कोबीची भाजी आहे, इथे खीर आहे आणि इथे आहे आपला मटारवाला मसाले भात आणि इथे छान अशी कोथिंबीर वडी आहे, पापड येतो. आणि ह्या थाळीतल्या ना मंडळी भाज्या ह्या असतात ना, ह्या रोज चेंज होत असतात, रोज एकच भाजी नसते. तुम्ही आज आला तर तुम्हाला वेगळी भाजी मिळेल, उद्या आला तर वेगळी भाजी मिळेल. रोज इथे चेंजेस असतात भाज्यांमध्ये आणि छान व्हरायटीज असतात. तर चला मंडळी वेळ न घालवता सुरुवात करूया एक एक डिश खायला. तर या, पहिलाच मी खाणार आहे आम्रखंड पुरीसोबत. हम्म टोटली प्युअर आंब्याचा जो स्वाद असतो तो करेक्ट आहे आणि ऑसम आहे, जास्त गोड नाहीये, एकदम करेक्ट आहे. एवढं सुंदर बनवलं ना, खरंच मस्त बनवलं. त्यानंतर आपण आता खाऊया वांग्याची भाजी. मस्त अशी ग्रेव्हीवाली वांग्याची भाजी आहे, आता खाऊन बघूया कशी आहे.
ॲक्च्युली माझ्या भाज्यांना, उसळीला जे वाटण केलं ना, जसं आपण आपल्या घरी करतो, आपल्या जुन्या परंपरेने करतो वाटण, तसंच केलं. त्यामुळे ह्याला एवढी जी आपली चव असते ना, ती एवढी क्लास मिळाली आहे ना, एकच नंबर, मस्तच. आता आपण खाऊया ही उसळ, जी मटकीची उसळ आहे ना, ही खाऊया आपण. हम्म. कोबीची भाजी खाऊन बघूया. कोबीची भाजी खाऊन बघा कशी आहे. प्रत्येक एक पदार्थ एवढा सुंदर बनवला ना, खरंच प-, सगळ्या पदार्थाला सुंदर बोलण्याचं कारण, छान अप्रतिम बोलण्याचं कारण एकच आहे, खरंच चव एक नंबर आहे, छान आहे, सुपर्ब आहे. आणि जर तुम्ही खरंच प्युअर व्हेज असाल किंवा तुम्हाला उपवासात काहीतरी छान खायचं आहे किंवा तुम्हाला व्हेज खायची क्रेविंग्स होतात, व्हेज खायचं आहे, तर तुम्हाला आवर्जून इथे यायचंच आहे. एवढी सुंदर चव मिळेल ना तुम्हाला. ठाण्यात कधी येत असाल किंवा आजूबाजूला राहत असाल तर नक्की एकदा व्हिजिट करा श्रावण उपाहारगृहाला, सुंदर चवीसाठी अप्रतिम आहे. आता मी खाऊन बघते कोथिंबीर वडी. हम्म, ऑसम. आता आपण टेस्ट करूया आपला मसाले भात. छान वर खोबऱ्याचं पे खोबरा पेरलंय, कोथिंबीर पेरली आहे छान. आता असं आपण एक मस्त असा घास घेऊया आणि खाऊन बघूया. हम्म, अप्रतिम. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगायची विसरली, इथे जे पदार्थ बनतात ना जेवणाचे, त्याच्यावर एक छान अशी तुपाची धार टाकली जाते, त्याच्याने तो पदार्थाची जी चव असते ती दुप्पट होते. आपली जी डाळिंबी उसळ होती त्याच्यावर पण एक छान अशी तुपाची धार टाकण्यात आलेली आणि ती डाळिंबी उसळ त्याच्यामुळे एवढी क्लास लागत होती ना, एकदम सुंदर. आता जो हा मसाले भात आहे त्याच्यावर पण छान तुपाची धार आहे, खाताना ती जाणवते, तुपा तुपाचा सुगंध असू दे, तुपाची चव असू दे, ही जाणवते लिटरली खाताना. आणि भात एवढा ऑसम बनवला ना, एकच नंबर. जे ज्यांना मसाला भात हा खूप बोला जवळचा विषय आहे, हे खूप मसाले भात असा आवडतो त्यांच्यासाठी हे स्वर्ग आहे. हम्म. आणि प्युअर व्हेजिटेरियन असाल तर तुमच्यासाठी खरंच हा स्वर्ग आहे. आणि जेव्हा जेव्हा याल ना तेव्हा तेव्हा खरंच तुम्हाला तृप्तता भेटणार आहे पोटाला तुमच्या. एवढं सुंदर जेवण आहे, मस्त क्लास. आता मी हे सगळं संपवते आणि मग आपण भेटूया. तर मंडळी, सुंदर अप्रतिम खमखमीत चमचमीत असा पदार्थांचा आस्वाद घेऊन झालेला आहे आणि खरंच पदार्थ खूप छान होते. आपलं मराठी परंपरा, आपली मराठी संस्कृती, खाद आपली मराठी खाद्य संस्कृती ह्या ह्याच्यात ह्या माध्यमातून जपलेली आहे, हे बघून खरंच खूप बरं वाटलं आणि खूप सुंदर. आणि इथे जर तुम्ही प्राईस बोलाल तर प्राईस खरंच खूप कमी आहे आणि प्लस आपला टायमिंग, सकाळी नऊ ते रात्री अकरापर्यंत चालू असतं. फक्त जेवणाची वेळ आहे ती दुपारी अकरा ते साडेतीन असते आणि संध्याकाळी सात ते रात्री अकरा वाजेपर्यंत असते आणि स्नॅक्स हे पूर्ण दिवस चालूच असतात. तर तुम्ही कधी आलात तर जरूर व्हिजिट करा आपल्या श्रावण उपहार गृहाला आणि खूप रिझनेबल प्राईसमध्ये तुम्हाला इथे स्नॅक्स असू दे, जेवण असू दे, सरबत असू दे, हे सगळं तुम्हाला खूप कमी अफोर्डेबल रेंजमध्ये मिळणार आहे. तर आवर्जून व्हिजिट करा आपल्या श्रावण उपहार गृहाला. आहे ते Thane पाच पाकळी. डिस्क्रिप्शनमध्ये आपला ॲड्रेस, टायमिंग, कधी क्लोज असतं, सगळे इन्फॉर्मेशन की कॅप्शन चेक करा आणि आवर्जून श्रावण उपहार गृहाला व्हिजिट करा. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट नक्की करा आणि चॅनलला जर कोणी नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर तोपर्यंत सर्वांना बाय बाय.